लोकसभेला विदर्भात मिळालेला मोमेंटम काही केल्या ब्रेक करायचा नाही असा चंगच जणू nana patole यांनी बांधलाय. म्हणूनच अनेक जागांवर स्थानिक मुद्दे, जातीय समीकरण, जनतेचा ट्रेंड या सगळ्या गोष्टीचा विचार करून अचूक उमेदवार द्यायचा एकामागून एक पटोलेंनी धडाका लावलाय. त्यात सर्वात जास्त आश्चर्यकारक खेळी म्हणजे भंडाऱ्यात त्यांनी खेळत पटोले यांनी हाताच्या पंजाला चांगल्या स्ट्रॉंग पोझिशनला नेऊन ठेवलंय. सध्या भंडाऱ्याची लढत तशी तिहेरी, पण नाना पटोलेंनी इथं अशी काही मेक मारली की काँग्रेसचा उमेदवार इथं इतिहास घडवताना दिसतोय. भंडाऱ्यात ग्राउंडवर नेमकं काय सुरू आहे, तिहेरी लढतीत हाताच्या पंजालाच अप्पर हँड नेमका कसा मिळतोय ते सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. काँग्रेसने लोकसभेला विदर्भात गेन केल्यानंतर nana patole यांनी विधानसभेलाही अगदी हक्काच्या जागा हेरत तगडे खेळाडू मैदानात उतरवलेत. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे भंडारा विधानसभा मतदारसंघ. महायुतीनं इथून शिंदे गटाचे विद्यमान आमदार narendra bhondekar यांना तिकीट रिपीट केल्यानंतर पटोले यांनी इथून मोठा पॉलिटिकल डाव टाकला. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातून nana patole यांनी Pooja thawkar या महिला उमेदवाराला संधी देऊन अनेक बाजूंनी हाताच्या पंजाला मोठा आधार दिला. दलित ओबीसी समाजाचं सोशल इंजिनिअरिंग घडवून आणणं, लाडक्या बहिणीचा इफेक्ट नाहीसा करणं, विस्थापित चेहऱ्याला मैदानात उतरवणं अशा एक ना अनेक मेखा nana patole यांनी मारल्यात. त्यामुळं काँग्रेसच्या thawkar यांच्या विरोधकांची चांगलीच धास्ती भरले. अपक्ष उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी बंडखोरी केली असली तरी यामुळं भोंडेकर यांना लॉस होऊन thawkar या प्लसमध्ये राहू शकतात अशी मांडणी सध्या अनेक राजकीय विशेषज्ञ करतायत. तिकीट मिळवल्यापासून Pooja thawkar यांच्या प्रचाराचा जोर आलेला दिसतोय. महिला प्रतिनिधी, महिला सुरक्षा, nana patole यांचं नेतृत्व या मुद्द्यांना त्या आपल्या प्रचारामध्ये हायलाईट करताना दिसत आहेत. त्यामुळे भंडाऱ्याच्या निमित्तानं घडवून आणलेलं सोशल इंजिनिअरिंग पाहून nana patole यांची डोकेलिटीचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. भंडाऱ्यात महिला आमदार होत नवा इतिहास घडतोय अशी लाईन त्या सातत्यानं हायलाईट करत लाडक्या बहिणीचा मोठा वोटशेअर आपल्याकडे वळता करून घेतात. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार narendra bhondekar यांनी शिवसेनेच्या फुटी शिंदेना साथ देणं, मागील पाच वर्षापासून विकास कामांना बसलेली खीळ आणि भूमिपूजन करून रखडलेली कामं यामुळं त्यांना अनेक पात्यांवर संघर्ष करावा लागतोय. त्यातल्या त्यात भाजपच्या एका मोठ्या गटाला भोंडेकर यांची उमेदवारी मान्य नसल्यामुळं भाजप अपक्ष उमेदवार पहाडे यांच्या पाठीशी ताकद लावणार असल्याची चर्चा अधूनमधून मतदारसंघात कानावर पडते. त्यामुळं हे मतविभाजन thawkar यांच्यासाठी प्लसमध्ये ठरू शकतं. त्यामुळे काँग्रेसचा पॉझिटिव्ह अप्रोच पाहता भंडाऱ्यात पहिला महिला आमदार निवडून आणण्याचा चान्स पक्षाला मिळालाय. nana patole यांच्या शब्दाला मतदारसंघात किंमत असल्यामुळं त्यांनीही ग्राउंड चांगलंच लावून धरलंय. त्यामुळे ही सगळी बेरीज जुळून आली तर इथं प्रस्थापित राजकारण्यांची हाताचा पंजा मोठी गोची करू शकतो. बाकी आशियातील सर्वात मोठं समजलं जाणारं गोसे धरण या मतदारसंघात आहे. मात्र तरीही सिंचन आणि पिण्याचे शुद्ध पाणी यासाठी येथील मतदार आणि शेतकरी संघर्ष करतात. या धरणाच्या भूमिपूजनाला जवळपास सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहेत, मात्र धरणाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी इथली परिस्थिती आहे. बाकी आश्वासनांचा पाऊस कोण पाडतंय कोण आपलं हित पाहतंय हे पाहूनच जनतेनं आपला लोकप्रतिनिधी निवडावा इतकंच. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं, जनता पुन्हा शिंदेंच्या बोंडेंवर विश्वास ठेवेल, अपक्ष आमदाराला आमदारकीची लॉटरी लागेल की nana patole यांनी लावलेली फिल्डिंग कामाला येत thawkar आरामात आमदारकी निकालात काढतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.